बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील भाटुंबा या गावातील एक यशस्वी युवक म्हणून अजित धपाटे यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधून या युवकाने स्वतःला वाढवलं आणि घडवलं आहे. मागच्या अनेक वर्षांपासून ते केज शहर आणि तालुक्यामध्ये यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जात आहेत. कधीकाळी त्यांच्याकडे शिक्षणासाठी देखील पैसे नव्हते, परंतु सध्या त्यांनी मोठ्या जिद्दीने आणि चिकाटीने अनेक उद्योग सुरू केलेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत. अजित धपाटे यांच्या नावामध्येच जीत आहे आणि त्यानुसार ते जिद्दीने यशशिखरावर चढण्यासाठी मोठ्या धाडसाने सरसावले व त्यामध्ये या अजितची जीत झालेली आहे. म्हणून अशा या यशस्वी युवकाची ही यशस्वी जीवनगाथा आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी मांडलेली आहे. ती यशोगाथा सविस्तरपणे पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी अजित सुरेश धपाटे, राहणार भाटुंबा, तालुका केज, जिल्हा बीड. 2019मध्ये मी लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी या व्यवसायामध्ये उतरलो होतो, वैद्यकीय व्यवसायामध्ये. त्याच्यानंतर 2023मध्ये मी स्टँडर्ड बिर्याणी हाऊस केजमध्ये चालू केलं आणि आजपर्यंत त्याचे यशस्वी गोडधड चालू आहे. ह्याच्याच माध्यमातून एक आता माझी एक 17 तारखेला ओपनिंग आहे, 17 सोमवारी, सई कलेक्शन अँड फॅमिली शॉप. कपड्याच्या व्यवसायामध्ये आपण नवीन नवीन रूपात उतरत आहोत. अपेक्षा आहे सर्वजण प्रतिसाद नक्की द्यायचा.
जो धडपड करतो, जो या ठिकाणी काहीतरी करण्याची या उमेद ठेवतो, त्या व्यक्तीला जग सॅल्यूट करतं. मला असं वाटतं की ज्याच्या मनामध्ये प्रचंड जिद्द असते, ज्याला जिंकायचं असतं आणि ज्या व्यक्तीला मुळातच आयत्या पिठावर रेगोट्या ओढायला आवडत नाही, अशी माणसं मग काय करतात की स्वतःतला सो ओळखतात आणि मग या ठिकाणी माझं काहीतरी असावं, मी काहीतरी केलं पाहिजे आणि ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे त्यांना आपण आधार दिला पाहिजे. ही भावना ज्या तरुणांच्या मनामध्ये असते ते तरुण या ठिकाणी मोठ्या जिद्दीने पुढे येतात. मुळामध्ये शिक्षणाचा अर्थ काय आहे की शिक्षणाने मन आणि मनगट हे मजबूत झालं पाहिजे.
बऱ्याच वेळा आपण बघतो की एखादा तरुण डिग्री घेतो, पण डिग्री घेतल्यानंतर मला आयती नोकरी पाहिजे, ते मोठ्या पगाराची पाहिजे, अशी स्वप्न असतात. सगळ्याच लोकांची स्वप्न पूर्ण होणार नाहीत, पण काही वेळेला या ठिकाणी स्वतःहून प्रयत्न करावे लागतात, त्यावेळेला आपले स्वप्न पूर्ण होतात. आणि मग जी माणसं धडपडून जागी होतात, जिद्दीने पेटून उठतात आणि स्वतःचं नाव कोरतात, अशा लोकांची यशोगाथा असते. अगदी मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात आज आम्ही अशा युवा उद्योजकाला आपल्या समोर मांडणार आहोत की ज्या युवा उद्योजकाने या ठिकाणी मोठ्या जिद्दीने या ठिकाणी या केज नगरीमध्ये स्वतःचे एक अस्तित्व निर्माण केलं आहे. अर्थातच मी बोलतोय केज तालुक्यातील भाटुंबा या गावचे भूमिपुत्र आणि आत्ता या केज नगरीमध्ये ज्यांचे स्वतःचे दोन उद्योग आहेत असे सन्माननीय अजित धपाटे आपल्या समोर आहेत. अजितराव, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमची यशोगाथा मी मांडत आहे. आज या ठिकाणी उद्योगाबद्दल तर खूप बोलायचे आहे आपल्याला, परंतु मला तिथून सुरुवात करायची आहे की जिथं अजितचं काहीच अस्तित्व नव्हतं, नाही का? काय सांगाल नेमकं की सुरुवातीचे दिवस कसे होते, तुमचा अगदी भूतकाळ काय नेमका, म्हणजे तुमचं शिक्षण असेल, तुमचं धपाटे फॅमिली असेल, एकूणच फॅमिली बॅकग्राऊंड काय नेमकं?
मी अजित सुरेश धपाटे, राहणार भाटुंबा, तालुका केज, जिल्हा बीड. माझं शिक्षण 10वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा भाटुंबा येथे झालं. नंतर 11वी 12वी माझी रामभाऊ पाटील येथे झाली. नंतर ग्रॅज्युएशनला मी वसंत कॉलेजला BSc graduation केलं. नंतर काहीतरी तेवढ्या पिरियडमध्ये 12वीच्या नंतर मी एक नोकरीसाठी धडपड करीत होतो.
अजितराव, एक मला थोडंसं विचारावं असं वाटतं तुम्हाला, हे झालं पुढचं आता, नाही का?
हां
पण एक लहानपणी भाटुंबा या गावात तुमचे जे बालपण गेलं आहे, म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती, म्हणजे आई असेल, तुमचे वडील असतील, एकूणच ते दिवस कसे होते नेमके?
हां हां. वडील थोडे राजकारणामध्ये होते, ग्रामपंचायतच्या राजकारणाची आवड होती.
अच्छा, म्हणजे वडिलांना राजकारणाची आवड होती. बरं
तर त्याच्यामधून थोडंफार ड्रिंकिंगच्या ह्याच्यामध्ये थोडीफार
बरं, एक विचार असं वाटतं की बऱ्याच वेळा काय असतं की आपल्या वडिलांची जी आवड आहे ती आवड आपल्याला मुलांना लागते, मग राजकारणाची आवड तुम्हाला नव्हती का मग, किंवा नाही का असं?
नाही, आवड होती मला बी, राजकारणाची आवड होती.
अच्छा, हां,
त्याच्या माध्यमातून गावात गणेश उत्सव असेल, शिवजयंती असेल, असे बरेच उत्सव मी गावात कार्यक्रम 7-7, 8-8 दिवसाचे कार्यक्रम राबवलेले गावामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्हाला सामाजिक कार्याची आवड आहे नाही का, आणि राजकारणात सुद्धा.
सामाजिक कार्याची आवड, हा आवड होती, पण ते घरची जी परिस्थिती हालाकीची होती त्या परिस्थितीमुळे स्वतःला पण मला चटके बसत होते ना.
बरं, अच्छा अच्छा,
मला कुठं जर जायचं म्हणलं तर माझ्या खिशात पेट्रोलसाठी एक रुपया नसायचा. अगर कुणाच्या तरी गाडीला हात करून जावं लागायचं.
म्हणजे सामाजिक कार्य करायचं आहे पण त्यासाठी खिशामध्ये चार पैसे पण पाहिजेत आपल्या, नाही का, तरच लोक आपल्याला विचारतात आणि ही तुम्हाला जाणीव झाली.
हां, बरोबर. विचारतो. हां.
एक विचार असं वाटतं की खिशामध्ये आपल्या पैसे नाहीत किंवा ते असले पाहिजेत, ही जाणीव केव्हा झाली आणि का झाली नेमकी, असं काय कारण ठरलं?
आज आणि कारण तर असं होतं की जे आमच्या गावातील समजा शेजारी काही असतील नातेवाईक समजा, अगर हे त्यांची परिस्थिती, त्यांचं घर ते बघून वाटायचं, अरे यार आपलं कशी कंडिशन आहे, काय आहे, आपण कुठल्या परिस्थितीतून चाललो. आणि नंतर हे घरचे समजा कुठले पैसे घ्यायला मला पण कसं तरी वाटायचं त्यांच्याकडून की घरात तर एक रुपया नसायचा, कुणाकडे पैसे पाहिजे असले की जा सावकाराकडे काढ व्याजानं, 5 रुपयाने काढ, 10.
अच्छा. आणि मग 10वीच्या त्या वयामध्ये त्या वर्षी नाही का अगदी मग मनात काय होतं नेमकं की अरे आपण मग काय केलं पाहिजे नेमकं?
मनात एकच होतं माझ्या की आपण आता 12वी झाली की आपण काहीतरी करून जॉब करायचा. प्रायव्हेट असेल, हां, प्रायव्हेट जॉब असेल नाही तर नोकरीवर त्यावेळेस होते चान्सेस.
काहीतरी करायचं आहे आपल्याला बस. अच्छा.
आता माझी 2010ला झालेली 12वी, 2008ला माझी 10वी झालेली.
बर. अच्छा, बर.
तर त्यावेळेस 10वी 12वीवर बऱ्याच पोस्ट निघत होत्या आणि डायरेक्ट भरती पण होत होती. आताच्यासारखं म्हणजे एवढे प्रोसिजरली नव्हतं त्यावेळेस. तर वाटत होतं तयारी त्या हिशोबाने करीत होतो, पण माझी तेवढी माझं कौशल्यच नव्हतं नोकरीचं. समजा मला तितकं हेच होत नव्हतं. माझे कुठंतरी 2 मार्काहून 4 मार्काहून मी भरती खूप मारल्या, भरत्या पण मारल्या. 12वी झाली माझी, 12वीच्या नंतर मी भरतीची तयारी चालू केली.
अच्छा.
एक गावातल्या इकडल्या तिकडल्या मित्रांसोबत समजा सामाजिक थोडेफार कार्यक्रम घेत घेत मी हे पण करत होतो. मग भरतीची तयारी रोज सकाळी आम्ही रनिंगला जायचो होतो आमच्या त्या भाटुंबा फाटातील त्या ठिकाणी आम्ही रनिंग म्हणजे हे जे सराव होते ते रेग्युलर आम्ही तिथंच करायचो.
तुम्ही आता राजकारणाचा एक उल्लेख केला, परंतु मला असं वाटतं की तुमचा राजकीय पिंड नव्हता, तो तुमचा सामाजिक पिंड होता खरं तर, नाही का? किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा गणेश उत्सव असेल, या उत्सवात तुम्ही अगदी हिरारीने भाग घ्यायचात आणि त्यात एक लोकांच्या चेहऱ्यावरला आनंद पाहून तुम्हाला आनंद वाटायचा नाही का?
जयंती, गणेशोत्सव. हो. हो.
वा, निश्चित. सर, एक विचारावंसं वाटतं की पहिली ते 10वी म्हणजे प्राथमिक ते माध्यमिक शिक्षण जे होतं ते शिक्षण कसं होतं नेमकं? म्हणजे अगदी म्हणजे अभ्यासातले अजित कसे होते नेमके?
अभ्यासात खूपच कच्चा होतो मी.
<laughs> अच्छा.
शेवटच्या बेंचवर बसायचो.
Last bencher.
हा, लास्ट बेंचवर बसायचो, धिंगाणा मस्ती करायचो.
अच्छा.
शिक्षणातलं गांभीर्य काहीच नव्हतं त्यावेळेस.
नव्हतं. अच्छा.
आणि त्यावेळेस असं होतं की गावात मी ज्यावेळेस लहान होतो, पहिली दुसऱ्या चौथी पाचवीला असेल, गावात एक असं जमीनदार म्हणून असं 30-40 एकर जमीन असल्यामुळे जमीन आहे ह्या गोष्टी त्याच्यामुळे थोडंफार हा असं मोठेपणा वाटत, त्याच्यामुळे काही वाटायचं नाही की बाबा चला हा.
मोठे माणसं बुवा.
पण नंतर नंतर ते 10वी झाली, त्याच्यानंतर मग त्या सगळ्या गोष्टी बाहेर पडलो मी. तिथून पुढे सगळ्या गोष्टीची जाणीव होईल. आणि ते घरची जी परिस्थिती होती, खूप माळवदाचं घर होतं छोटंसं बांधलेलं.
मला असं वाटतं की विश्वरूप पाहण्याच्या नादामध्ये आपण स्वरूप पाहायला विसरून जातो नाही का?
हां.
ज्यावेळेला तुम्ही स्वरूप पाहिलं म्हणजे वास्तव पाहिलं की नेमकं काय आहे नेमकं, त्यावेळेला तुमच्या लक्षात आलं की आपल्याला काहीतरी करावं लागेल आता नाही का? अगदी शाळेमध्ये अगदी जेमतेम होतात, एवढं काही गांभीर्य नव्हतं, असं चला करू बघू नाही का?
हो. हो.
लास्ट बेंचर होता, थोडासा खोडकरपणा होता.
हो ना. खूप.
एक विचारावं असं वाटतं की मित्रातले अजित कसे होते नेमके, म्हणजे अगदी कुठले कुठले खेळ खेळायचात?
मित्रांचा खेळ तर सगळेच खेळत होतो. पोहायला जायचो होतो, विटी दांडू असेल आणि हे लपंडाव असेल, ह्या गोष्टी आम्ही म्हणजे घरी कसला नाहीच काम काम पण मदत पण करायचो.
बिनधास्त जगणं होतं खरं तर. अच्छा.
4ला शाळा सुटायची, 10 ते 4 असायची शाळा, दुपारी इंटरला असायची. 4च्या नंतर शेतात जायचं, काय काम असेल घरचे सांगायचे. मग शेतातलं काम झालं की यायचं नंतर मित्रांसोबत मग काय खेळ जे लहानपणीचे खेळ आहेत.
लहानपणापासून काही व्यक्तींचा प्रभाव आपल्यावर असतो, मग ते कोणी असेल, शिक्षक असतील, आपले मित्र असतील, नातेवाईक असतील किंवा आई वडील असतील.
हो.
तसं तुमच्या आयुष्यावर पहिल्यापासून प्रभाव कोणाचा आहे की ज्या व्यक्तीकडे पाहून वाटलं की आपण पुढे गेलं पाहिजे?
प्रभाव आईसाठी वाटत होता. आई खूप काम करायची.
आईसाठी वाटत होतं.
हां.
अच्छा, बरं.
आई खूप झटायची, कारण वडील त्यावेळेस शेतामध्ये पण गडी सगळ्या गोष्टी होत्या. पण ते सगळं म्हणजे शेतातला पैसा यायचा आणि ते शेतातच जायचं आणि नंतर
म्हणजे शेतामध्ये राबणारी, कष्ट करणारी मायमाऊली आई, तिच्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटत होतं की अरे आपण या माऊलीसाठी काहीतरी केलं पाहिजे.
हां, आई. काहीतरी.
बरं, आत्ता जेव्हा हे दिवस बदलले आहेत की तुमचं नाव झालं उद्योगामध्ये, चांगले चार पैसे मिळत आहेत, तर आईची काय असते प्रतिक्रिया?
हो. आईला खूप छान वाटते आता काय.
आईला छान वाटते निश्चितपणे. मला असं वाटतं की जनरली असं वाटतं की जी माणसं आईसाठी जगतात, आईची स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणून प्रयत्न करतात, त्या माणसांच्या पाठीमागे परमेश्वर सुद्धा असतो, नाही का?
गावातील महिला
<laughs> तर एक विचार असं वाटतं की जेव्हा 10वी सुटली, गावही सुटला असेल आणि तुम्ही महाविद्यालयासाठी इथं केज नगरीत आला असता, नाही का?
हो. सुटलं.
तर इथं आल्यानंतर तुम्ही तर मगाच उल्लेख केला की नोकरी मिळेल अशी गॅरंटीच नव्हती खरं तर.
हो.
मग गॅरंटी काय याची वाटत होती मग? कारण बऱ्याच वेळा उद्योगात सुद्धा लोकांना गॅरंटी वाटत नाही की हा चालेल की नाही चालेल, नाही का?
नाही, नाही. हो, बरोबर.
बरं,
त्यावेळेस उद्योगाचा माझ्या डोक्यात काहीच विषय नव्हता.
डोक्यात नव्हतं. बरं,
फक्त माझ्या डोक्यात एक होतं की बाबा आपण काहीतरी नोकरी करायची आणि मला काही जास्त असे पैशाची अपेक्षाच नव्हती.
ते आजही नाही खरं तर. <laughs> हां, येस येस.
<laughs> तसं आहे, बरोबर आहे. पण मग त्यानंतर प्रवास चालू, 11वी झाली माझी. मग आता बाहेर पडलो होतो.
अच्छा,
त्यावेळेस तो कॉपी मुक्तीचा चालू होतं, जेमतेम पास झालो कसं तरी 12वी काठावर 35 मार्क आहेत इंग्लिशला.
काठावर. अच्छा,
आणि झाले 12वी निघली, नंतर आता काय करायचं, मग भरती, मग पोलीस भरती, मिलिटरी आर्मी भरतीची, SRPF, CRPF ह्याच्या भरत्या मी जवळपास 2-3 वर्ष माझं ग्रॅज्युएशन.
म्हणजे सैनिक व्हायचं होतं खरं तर.
हां, 12वीवर मी काय केलं, वडील म्हणले मला डी फार्मसीला खरं तर ॲडमिशन घ्यायचं होतं.
अच्छा,
मी राजुरीच्या कॉलेजला गेलो पण होतो, पण तिथं होती 55,000 रुपये फीस. त्यावेळेस काय म्हणजे वडिलाची कंडिशन नव्हती फी भरायची.
म्हणजे फी भराव्याशी.
मला करायची होती डी फार्मसी. वडील म्हणले व्याजानं काढतो तू कर. मी म्हणलं नको, व्याजानं म्हणल्यावर म्हणलं नकोच मला.
म्हणजे तुम्हाला आणखी भीती वाटली असेल पुन्हा व्याजानं काढायचं, परत जमीन जायची आणखी.
हां, हो.
<laughs>
ते म्हणल्याची मग म्हणलं आता एवढ्या शेकड्यानं पैसे असतात त्यांच्या, ह्या गोष्टीचा नंतर अनेक ते त्रास होणार.
अच्छा,
त्यासाठी मी 12वीच्या नंतर DMLTला ॲडमिशन घेतलं. DMLT complete केली आणि DMLT करून या भरतीच्या तयारीला लागलो. भरती करताना खूप प्रयत्न केले भरतीला, मुंबईला इतके हाल हाल सोसले काय सांगू तुम्हाला.
किती वर्ष प्रयत्न केले?
संध्याकाळी जवळजवळ 3 ते 4 वर्ष प्रयत्न केले.
बरं, या 4 वर्षामध्ये जे तुम्ही अथक प्रयत्न केले असतील, अगदी खूप मेहनत घेतली असेल, काय मेहनत होती नेमकी? किती वाजता उठायचा, शेड्यूल काय राहायचा नेमका आणि काय दिवस होते नेमके ते?
शेड्यूल सकाळी उठायचो होतो आम्ही, मित्र मित्र होतो ते 5-7 जण करायचो भरतीची तयारी.
अच्छा,
सकाळी उठायचो 4 वाजता, जायचं सकाळी 4 वाजता, सगळेजण आपले रनिंगचे राऊंड ठरलेले असायचे, 5-6 राऊंड मारायचे कंटिन्यू रोज डेली.
कंटिन्यू होतं हे. बरं,
पुल असू दे, FC सगळ्या गोष्टी. नंतर मग गोळा फेक असन हे 100 मीटर, ह्या गोष्टी सगळ्या आम्ही करायचो. ग्राउंडमध्ये माझं पूर्ण ग्राउंड निघायचं, मिलिटरीचं निघलं, पोलीसचं निघलं, पण लेखीमध्ये मी पहिल्यापासूनच कच्चा होतो ना, शिक्षणात कच्चा असल्यामुळे.
ते लहानपणी कधीतरी गुरुजींकडनं ऐकलं असेल की कण रगडिता वाळूचे तेल हे गळे.
हां,
तुम्ही तर कण खूप रगडले पण तेल काय गळालं नाही.
तेल नाही.
म्हणजे प्रयत्न केले पण यश भेटलं नाही.
हां,
ज्या वेळेला इतके वर्ष अगदी रात्रंदिवस एकच विचार होता की मला जायचं आहे कुठंतरी, नाही का, अगदी मिलिटरीत जायचं आहे किंवा पोलीस तरी व्हायचं आहे, पण एवढे सगळे प्रयत्न केल्यानंतर शेवटी अपयश जेव्हा हाती आलं त्यावेळेला काय वाटलं?
हो. अपयश ज्यावेळेस आलं, खूप वेळेस असं वाटतं की यार ह्या भरतीत तरी आपण लागतो, आता तरी लागतो.
नाही नाही, शेवटी काय वाटलं नेमकं?
शेवटी असं वाटलं की यार आपल्याच्यानं काय शक्य नाही आता ही गोष्ट, नोकरी करणं आपण काही करू शकत नाही नोकरी, म्हणजे नोकरी करू का शकत नाही की आपण लागूच, आपली तेवढी कॅपेबिलिटीज नाही की आपण लागू शकतो.
शक्य नाही आहे आता. अच्छा, म्हणजे 4 वर्ष प्रयत्न केले. येस.
कुठंतरी आपण 2 मार्कानं, 4 मार्कानं, 10 मार्कानं प्रत्येक पेपरला कमी पडायला, ग्राउंड तर निघायचं.
अच्छा.
त्यावेळेस मनात विचार केला की आपल्या काही बसची गोष्ट नाही. नंतर मी आपल्या इथं महालॅब म्हणून चालू झालेले होते, सगळ्या महाराष्ट्रात चालू आहे आता प्रत्येक हॉस्पिटलला स्कीम, म्हणजे लॅब प्रत्येक महालॅब फ्रीमध्ये ह्यांनी समजा आपल्या पेशंटला फ्रीमध्ये लॅबोरेटरीची सर्व्हिसेस देण्यासाठी.
महालॅब म्हणजे शासनाची ती स्कीम होती का? मोफत तपासणी द्यायची.
हां, तर त्याचं पेमेंट होतं एक 7,000 7,500 रुपये.
बरं. अच्छा.
तर ते एक सर होते बीडचे आमचे, ते म्हणले असं असं अजित करतोस का? त्यावेळेस फक्त काय मुलाखतीवर जॉईनिंग होती, पेमेंट तेवढं असलं आणि ड्युटी माझी एक 9 ते 1 वाजेपर्यंत असायची. मग हो सर म्हणलं करतो. मुलाखत घेतली, माझं झालं सिलेक्शन. मी मुंबईला खारघरला घेऊन डॉक्युमेंट ते जमा केले आणि आपल्या इथे केज उपजिल्हा रुग्णालयामध्ये मी जॉईन झालो.
म्हणजे महालॅबमुळे महा चान्स भेटला खरं तर, आणि तोही आपल्या शहरात भेटला इथंच.
हां, हो हो, तिथूनच सुरुवात झाली महालॅबला.
येस. की ते किती वर्ष केलं नेमकं
मी महालॅबचं मी आत्ता सर 2023 जोवर हॉटेल सुरू होत नाही, हॉटेल सुरू झाल्यामुळे लोड वाढला नंतर, त्याच्यामुळे मी ड्युटी सोडावं लागली.
या ठिकाणी? मग तुम्ही स्वतःची लॅब सुरू केली.
हां, मग त्याच्यानंतर ती महालॅबपासूनच प्रवास सुरू झाला.
बरं, मग महालॅबचं करत करत तुम्ही हे पण केलं प्रायव्हेट मग आपलं.
महालॅबला मी जॉईन झालो. हां, महालॅबला नंतर 4ला मग आपलं दुपारी 1ला हे व्हायचं, मी नंतर जायचो शेतातले कामं बघायचो.
अच्छा.
आता 7,000-7,500 सर काय भागत नव्हतं. <laughs> आता गावाकडून यायला जायला तर मी रिक्षाने येत होतो.
या.
त्या टायमिंगला पहिली HF गाडी घेतली मी हप्त्यावर, जवळजवळ मला वाटतं 10,000 रुपये भरून काहीतरी घेतली होती त्या टायमिंगला गाडी. ती मला ती व्याज आणि हप्ता भरण्यासंगट 1.25 लाख रुपयाला पडली होती. म्हणजे परतफेड मी खूप 5 वर्षाची घेतली होती असं विषय होता.
लांब गेलो होतो. <laughs> अच्छा.
कारण पैसे नव्हते ना, ते 2,000 रुपयाचा हप्ता होता,
कुठलंही सोंग करता येतं पण अजितराव पण पैसा सोंग करता येत नाही.
पैशाचं नाही. मग मी तिथून पुढे ते टू व्हीलर घेतली. कधी कधी पेट्रोलला पैसे नसायचे, <laughs> कधी कधी वाटत गाडी.
हां.
आता घरच्या सगळ्या गोष्टी जिम्मेदार यायचे 5-7 हजार रुपये, पण जवळ राहायचे नाही. मग नंतर मी तिथून लॅब जे होते, लॅबला पण प्रॅक्टिस इथं आपले तपसे सर म्हणून आहेत, संजय तपसे, त्यांच्या लॅबकडे मी ग्रॅज्युएशन सुरू असताना पार्ट टाईममध्ये त्यांच्याकडे 3 वर्ष प्रॅक्टिस केलेली होती.
त्यांच्याकडे प्रॅक्टिस तो अनुभव घेतला होता खरं तर.
आणि नंतर मी पुण्याला 1-2 वर्ष पुण्याला पण प्रॅक्टिस ही पोलीस भरतीची तयारी करीत करीत केलेली.
अच्छा. त्याही वेळेला केलं होतं.
हां, तर नंतर डोक्यात विचार आला की आपण यार म्हणलं केजमध्ये आपल्या एक त्यावेळेस 3-4 लॅब होत्या, पण तरी पण माझी डेअरिंग होत नव्हती टाकायची. जवळ तर 1 रुपया नाही. उतरायचं म्हणलं लॅबमध्ये तर कमीत कमी 4-5 लाख रुपये सेटअपला लागत होते. एवढे पैसे आणायचे कुठून, काय करायचं? मग घरी बोललो मी, <clears throat> असं असं करायचं म्हणलं लॅबसाठी. घरचे काम ही उत्पन्न आलं करूत आपण, ऊस गेला की करू, असं करत करत 1 वर्ष गेलं, 1-1.5 वर्ष गेलं. मग नंतर मी बोललो घरी, म्हणलं काहीतरी इकडून तिकडून, मग नंतर मग पाहुणे रावळीकडून
म्हणजे तुमची तळमळ सुरू होती की आपलं करायचं आहे बाबा, पण पैसे जवळ नव्हते खरं तर.
करायचं, पैसे जवळ ना.
मग आहे सगळं जी जुळवाजुळव आहे पैशाची ती कशी झाली खरं तर?
मग नंतर घरी येऊन काय घेतले, काही व्याजानं काढले, म्हणलं आता चांगल्या कामासाठी करायला आपण.
हो.
मग त्यावेळेस काही व्याजानं पैसे काढले, बहिणीकडून माझ्या काही घेतले, दाजीकडून पैसे, आत्याच्या मुलाकडून काही घेतले, असे सगळ्यांनी मिळून मला मदत करून उभा केला मी.
अच्छा. म्हणजे सगळ्यांच्या प्रयत्नातनं हे लाईफ टाईम सुरू झालं खरं तर.
हो.
आणि अगदी
आणि याच्यामध्ये नंतर सांगायचं विशेष म्हणजे आमचे पार्टनर आहेत ह्या लॅबमध्ये, महावीर पटेकर म्हणून माझे, ते खाली आपले अशोक थोरात सर तिथं खाली लॅब होती, ते तिथं होते.
अच्छा.
मी नाही नाही आपले महावीर पटेकर पार्टनर
अशोकजी पटेकर, महावीर पटेकर, महावीर पटेकर आणि तुम्ही दोघांनी मिळून हे सुरू केलं नाही का?
सुरू केलेलं.
अच्छा, बरं.
तर ते त्यांच्याकडे मी गेलो, कारण माझी एकट्याची कॅपॅसिटी नव्हती एवढे पैसे देणे, की आपण असं असं करायचं का.
अच्छा.
त्यांची सुरुवातीला म्हणजे थोडं 19-20 चाललं होतं. नंतर 2 दिवसांनी त्यांनी घरी हे करून मग सांगितलं, म्हणजे चालतं ठीक आहे. मग आम्ही चालू केला प्रवास. प्रवास चालू केला, सगळ्यांनी आम्हाला, सर्व डॉक्टर असतील सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. आणि
कधी वाटलं असं की आता आपलं आयुष्य बदलायला बुवा आता हे?
लॅब चालू झाल्यापासून नंतर नंतर आम्ही डॉक्टरांना भेटायचो पेशंटसाठी ह्याच्यासाठी.
अच्छा.
नंतर आपण खूप दिवसमध्ये मी इथं प्रॅक्टिसला असल्यामुळं वरच्या हॉस्पिटलमुळे माझ्या ओळखी भरपूर झाल्या त्या, तर मला सेल्फ पेशंट पण भरपूर म्हणजे कनेक्ट झाले.
अच्छा. ओळखीमुळे झालं किंवा लोकांना लक्षात आलं की अजित धपाटे ही व्यक्ती चांगली आहे नाही का?
हो हो
मला असं वाटतं की उद्योग किती मोठा आहे त्याहीपेक्षा उद्योग कोण चालवतो याला खूप महत्त्व आहे नाही का?
हो
अगदी तुमच्या ओळखी पाळखी, तुमची माणुसकी आणि अनेक बाबी सगळ्या नाही का, डॉक्टरांचे असले चांगले संबंध सलोख्याचे, या सगळ्या गोष्टीमुळे हा उद्योग लवकरच नावारूपाला आला.
हां हां
म्हणजे असं कधी वाटलं की हा उद्योग करत करत, कारण बऱ्याच वेळा काय असतं की आपला एक उद्योग करताना नाकी नऊ आले असे तर, आणि मग तुम्ही तुमच्या उद्योगाला अगदी अपोज असलेला बिझनेस म्हणजे अगदी ते स्टँडर्ड बिर्याणी हाऊस हे सुरू केलं नाही का?
हो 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 हो.
तर ही बिर्याणी हाऊसची संकल्पना काय नेमकी?
काय विषय झाला की लॅब त्याचं चालूच होतं आणि नंतर लॅबचं करत करत असताना आता कुठंतरी चालू होतं, पण भावाचं ॲडमिशन माझं मी त्याचं म्हणजे आता हे परिस्थितीतून मी चाललो होतो, मग ह्या परिस्थितीत मी तरी त्याला बघू शकत नव्हतो की नंतर पुढे चालून लहान भाऊ.
अच्छा. लहाना भाऊ आहे तुमचा. अच्छा, हां.
तर त्याला मग नीटसाठी मी तिथं लातूरला ठेवलं, मोठे गावकर सरांचे हे क्लासेस लावले, मग त्याचा खर्च चालू झाला.
बरं.
मग तिथं काय त्याला तसं यश आलं नाही, समजा मार्क कमी पडले, 450 350 400च्या आसपास मार्क होते दोन वेळेस.
बरं.
मला आता काय वाया घालवायचं नको. आमच्या इथलेच आपले संजय चौरे म्हणून आहेत शिक्षक एक, त्यांचा मुलगा स्वप्नील चौरे म्हणून तिथं रशियाला MBBS करत होता. मी चौकशी केली आणि भावाला तिथं पाठवायचं ठरवलं.
रशियाला.
हां, त्यावेळेस सगळे मला म्हणत होते की अरे ही गोष्ट आपल्या बसची नाही, तू नको हे करू, खूप खर्च आहे, चांगले चांगले लोक, चांगले चांगले लोक गायला येते, तू कशाला त्याच्यामध्ये पडायला लागला.
बरं. मोठं.
म्हणलं नाही, जिथं काय होईल ती लोन बिन काढून काहीतरी करून त्याचं समजा त्याच्या वैद्यकीय शिक्षणावर लोन काय काढून मग नंतरच्या नंतर बघू म्हणलं, सध्या तरी मग त्याचं ॲडमिशन केलं मी रशियाला. आता त्याचं फोर्थ इयर कंप्लीट होत आलं सर.
बघा, तुमचा आत्मविश्वास होता आणि तुमची इच्छा होती की ज्या अडचणी आपल्या आल्या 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 त्या भावाला आपल्या आल्या नाही पाहिजेत आणि तुमच्यामुळे आज तुमचा भाऊ आज डॉक्टर होतोय.
हां. हं. हो.
मला असं वाटतं की क्रेडिट गोज टू you, नाही का? भाऊ असा होता असा, कारण भाऊ या शब्दाला आपण थोडं जर उलटं केलं तर उभा, सदैव जो पाठीशी उभा असतो तो भाऊ, नाही का?
हो.
बरं, आज या ठिकाणी अगदी स्टँडर्ड बिर्याणी असेल किंवा तुमचं हे लाईफलाईन लॅबोरेटरी असेल, या उद्योगाचं मॅनेजमेंट कसं चालतं नेमकं, व्यवस्थापन कसं करता नेमकं?
ह्याचं व्यवस्थापन सर माझे पार्टनर असतात.
अच्छा.
ते इथं बसतात सकाळून किंवा जसं दोघांचे ॲडजस्टमेंट, मी सकाळून थांबतो.
अच्छा.
आपल्याकडे जे प्रॅक्टिसला जवळ जसे लॅब चालू होतील तसे आपले मुलं आहेत, आम्ही पण आहेत.
म्हणजे म्हणजे आपल्याला काही मदतीला मुलं पण आहेत तिथं आणि तिकडं बिर्याणी हाऊसमध्ये?
मदतीला दोघे. तिथं एक मॅनेजर आहेत सर.
अच्छा, तिथं किती माणसं आहेत नेमके आता?
मी तिथे एक 12 ते 14 जणांचा स्टाफ आहे.
बघा, कधी काळी तुम्हाला फक्त एकट्याला नोकरी पाहिजे होती, नाही का?
हो, बरोबर आहे.
आता तुमच्यामुळे अनेकांना नोकरी भेटली खरं तर.
हो.
काय वाटतं नेमकं आता?
तर भारी वाटतंय, पण थोडी परेशानी पण होती व्यवसायाने करायचं.
भारी वाटतंय. कधी काळी फक्त एकट्यालाच नोकरी पाहिजे होती आणि त्यासाठी खूप प्रयत्न पण केले होते आणि खूप प्रयत्न करून सुद्धा नोकरी भेटली नाही.
हो, हो. नाही.
मला असं वाटतं की तुमचं नाव कदाचित देवाने असं ठेवलं असेल की देणाऱ्याच्या यादीमध्ये, अरे तुला नोकरी द्यायच्यात नाही का, तुला नोकरी घ्यायची नाही आहे.
हो,
बरं, मग आज या ठिकाणी मग गावाकडली शेती असेल किंवा तुमचे उद्योग असतील, अगदी मग तारेवरली हे असं पूर्णपणे हे असेल कसरत नाही का ही आता?
हां. हां, आता तर खूपच कसरत आहे, कारण गावाकडं पण सगळं मलाच बघावं लागते.
बरं. अच्छा.
शेती असेल, हे असेल आणि इकडलं पण. मग गावाकडचं मॅनेजमेंट करून सकाळी आता मला सर रोज झोपायला 1-2 वाजते संध्याकाळी.
दररोजचं हे
रोजचं रुटीन आहे आणि मी सकाळी 8 वाजता उठतो.
स्टँडर्ड बिर्याणीचं काय वैशिष्ट्य नेमकं आता? ह्या लॅबोरेटरीचं तर काय समजा लोक येतात, ब्लड चेक करतात, ज्याला जे पाहिजे त्यानुसार रिझल्ट त्यांना घेतलेला असतो.
हो.
पण बिर्याणी हाऊस जरा हे वेगळं आहे, ते चवीचं आहे नाही का, ते त्याचा संबंध जिभेशी आहे.
हां, बरोबर. त्याची सुरुवात.
<chuckles> तर स्टँडर्ड बिर्याणी हाऊसची संकल्पना कधी आली, कसं उभा केलं नेमकं, त्याबरोबर तिथलं वैशिष्ट्य काय ते आम्हाला सांगा आता आवर्जून.
हां, बरोबर. हां, हां. मी नॉनव्हेज प्रेमी, जास्त करून तर मला नॉनव्हेजच आवडतं सर.
अच्छा. अच्छा, बरं.
मग मी इकडं तिकडं खाण्यामध्ये इथं असेल, बाहेर असेल, कुठं गेलं तरी सर.
म्हणजे तुम्हाला स्वतःला सगळं आवडतं ते.
हां, मग खाण्यात यायचं.
बरं.
मग नंतर असं वाटायला लागलं की ते बघून की अरे एकच होतं फक्त इथं आणि एक तरी पाहिजे समजा.
अच्छा.
मग आमचे काही मित्र फाउंडेशन, माणुसकीचा आधार फाउंडेशन मधल्या मित्रांनी संकल्पना दिली की अरे असं असं काय चालू केलं तर.
बरं.
मग त्याच्यानंतर मग सुचलं, मग अरे असं होतं तसं होतं, मग की माणसं बसतात, जर आपण ठेवले तरी पळून जाते, हे करतात, मग काय करायचं.
अच्छा.
मग त्या टायमाला स्टँडर्ड बिर्याणी हाऊस म्हणून धाराशिवची ब्रँच, म्हणजे त्यांचे मेन ब्रँच धाराशिवला, ते ब्रँच देत होते, पण ते लोकप्रिय झालेले ब्रँच.
ब्रँच होती. अच्छा.
तर त्यांच्याकडे गेलो सर मी, असं असं करायचं, ठीक आहे, आले बोलले. आम्ही 2 महिने नुसतं जागेसाठी फिरत होतो, जागाच मिळत नव्हती.
जागा कुठं घ्यायची नेमकी आता?
हां, स्पॉट पण मग तिथं जागा मिळाली आणि तिथं चालू केलं होतं.
अच्छा. मग काय रिस्पॉन्स काय नेमका?
सुरुवातीपासून सर आता माझं लॅबच्या क्षेत्रातून असेल, ह्याच्यातून इथल्या मार्केटमध्ये पण मी बसलेलो होतो आणि लोकांच्या खूप ओळखी झालेल्या होत्या.
म्हणजे माणसांची ओळख आहेत. बरं.
तर मग खाली नंतर मला जास्त काय मला वाटतंय असा मला त्रास नाही सहन करावा लागला.
स्टँडर्ड बिर्याणी हाऊसमध्ये आज कुठल्या कुठल्या डिश आहेत नेमकं ते सांगा आणि त्याची टेस्ट काय नेमकी?
सुरुवातीपासूनच आज
स्वतः मी शाकाहारी आहे पण तरी विचारतो.
टेस्ट सर नाही, टेस्ट सर एक नंबर आहे.
नंबर एक आहे.
आणि व्हेजिटेरियन पण आपण ठेवले, पण काय होतंय की नॉनव्हेज खायला आलेल्या माणसासोबत जास्त व्हेजिटेबल कोणी खायला समजा करत नाही.
अच्छा. येस येस, खात नाही एवढं कोणी असं.
तर कोणी सोबत आलं तर त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा.
पण आपली स्पेशल बिर्याणीमध्ये स्पेशालिटी आहे सर.
काय काय काय?
बिर्याणीमध्ये आपण चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी असेल, व्हेज बिर्याणी असेल, याच्यामध्ये आपण अप्रतिम अशी चव.
बरं. वा. बरं, आता रिस्पॉन्स काय, फक्त केज पुरतंच मर्यादित आहे का बाहेरून लोक येतात मग आता?
नाही सर, बाहेरून मला धारूरहून, कळंबून या साईडहून बरेच लोक जेवणासाठी, अंबाजोगाईपासून, आता अंबाजोगाईला चालू झाली आपली ब्रँच, तिथं नंतर नाहीत, नाही तर तिकडून पण येत होते लोक.
अच्छा अच्छा. बरं. म्हणजे सुरुवातीला स्टँडर्ड बिर्याणी हाऊस हे शॉप सुरू करण्या अगोदर, दुकान सुरू करण्या अगोदर काही असं वाटलं होतं का की आता आपलं चलन का नाही बुवा हे?
100% वाटलं होतं, वाटत होतं.
भीती वाटत होती का? <laughs>
मी त्या टायमिंगला पैसे तर नव्हते त्या व्यवसायाला. मी प्रत्येकच व्यवसाय सर असा उभा केला की ह्या व्यवसायातून काय 2 रुपये मला कुठल्या व्यवसायातून फक्त ते घरचं खर्चासाठी ह्याच्यासाठी.
अच्छा. हां. लोक अजितराव असं म्हणतात की खिशात काय असेल तर पुढं चालावं माणसानं किंवा पाऊल टाकावं.
हो हो, काहीच नव्हतं केलं.
मग तुमच्या तर खिशात काय नव्हते पण तरी तरी तुम्ही डेअरिंग केली, का बरं करावीशी वाटली नेमकी?
त्या टायमाला सर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना चालू झाली.
अच्छा, बरं.
मी दाजींकडे गेलो. मी म्हणलं असं असं हॉटेलचं करायचं. एक सफिशियंट खर्च तर भरपूर होता त्या टायमिंगला. त्यांनी मला गॅरंटर ती दिली, त्या टायमिंगला लागत होते नोकरदार गॅरंटर.
अच्छा.
मग मी तिथून एक 8-9 लाख रुपये लोन काढलं.
म्हणजे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडनं तुम्हाला लोन भेटलं.
लोन भेटलं आणि मी त्याच्यानंतर तिथं इन्व्हेस्टमेंट करून व्यवसाय सुरू केला.
वा, छान. एक
व्यवसाय सुरू करायच्या अगोदर असं वाटत होतं, दोन्ही बाजूने विचार केला होता, पण एक मनात वाटत होतं की यार ही टेस्ट अशी चालणार 100%, ही माझ्या डोक्यात होतं. मी सुरुवातीला हां, मी मुरुडला त्यांची ब्रँच आहे तिथं जाऊन टेस्ट केली होती.
तुम्हाला गॅरंटी होती करत आहे. वा. अच्छा.
तर टेस्ट मला आवडली होती. मग आता मी कंटिन्यू नॉनव्हेज खाणार असल्यामुळे माझ्या लक्षात आलं की यार ही टेस्ट आपल्या इकडे चालू शकते, 100% चालू.
वा, छान.
त्याच्यानंतर मग तरी पण दुसऱ्या बाजूला वाटायचं ना की अरे यार काय होतंय काय नाही.
काय होतं की नेमकं?
पण म्हणलं आता एकदा उतरलो तर उतरलो, आता विचार नाही करायचा, जे होईल ते होईल म्हणलं.
मला असं वाटतं की डर के आगे जीत है, नाही का? कारण डेअरिंग करा, फक्त धाडस करा आणि धाडस असं करा की त्याची आपल्याला गॅरंटी असावी.
हो हो.
तुम्ही धाडस केलं, तुम्हाला गॅरंटी वाटत होती आणि मला असं वाटतं की नावात तुमच्या जीत आहे, अजित.
हा.
<laughs> आणि कदाचित तुम्हाला अगदी हरण्याची किंवा अपयशाची भीती वाटली नसेल, नाही का?
नाही,
आता जेव्हा वाहवा होते, म्हणजे तारीफ होते लोकांकडनं, काय वाटतं नेमकं आता?
चांगलं वाटतं, खूप बरं वाटतं की यार.
बरं वाटतं आता.
आणि आता असं वाटतंय नंतर ज्यावेळेस मी लॅबमध्ये पदार्पण केलं त्यावेळेस घरी येऊन तरी पण म्हणायचे, तिथलं मी जॉब सोडायचं म्हणलं होतं ना, हॉटेल चालू केलं ते कशाला जॉब सोडायला, तो परमनंट होता त्याच्यात हे होतं.
अच्छा.
पण माझी नंतर नोकरी करायची इच्छाच राहिली नाही.
अच्छा. नव्हती राहिली. अच्छा, बरं.
हां, मग नंतर ते इथून तर लोकांचं नाही, काहीच नाही.
कारण 7,500 मध्ये भागलं नसतं नाही का, महागाई वाढली.
नाही, पण त्यांना वाटायचं परमनंट झाले 25-30 हजार रुपये महिना समजा.
अच्छा, येस येस. का तुम्हाला तुमच्यावर गॅरंटी होती की अरे आपण हे करू शकतो नाही का.
हां.
मला अजितराव विचारावं असं वाटतं की आज या केज नगरीमध्ये तुमचं अगदी लाईफलाईन लॅबोरेटरी असेल नाही का, जिथं ब्लड चेक होतं, त्याचबरोबर अगदी स्टँडर्ड बिर्याणी हाऊस असेल जे की धारू चौकात आहे, अगदी अंबाजोगाई रोडला, आणि तिथला तुमचा उद्योग, हा उद्योग हे सगळं अगदी नावारूपाला आलेलं आहे, यश संपादन केलं आहे.
हो, हो.
तर या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता आणि या यशाचं गमक काय नेमकं?
यशाचं तर मग तर असं सांगायचं झालं तर Hard work तर खूप केला सर.
Hard work. <laughs>
कारण मी त्यावेळेस ज्यावेळेस मी लॅब चालू होती त्यावेळेस मी ड्युटी पण करीत होतो, लॅब बी करीत होतो.
अच्छा
आणि सावंत सरच्या इथं नाईटला मी तिथं मला 4-5 हजार रुपये पेमेंट होता.
अच्छा.
मी तिथं पण ड्युटी करीत होतो, नाईट ड्युटी. तर हे सगळं हार्डवर्क करीत करीत म्हणजे असे माझ्या शरीराला सवय झाली की आता म्हणजे किती बी हे झालं तरी काय त्या गोष्टीचं जागरण असेल काय असेल, किती बी लोड पडला काही वाटत नाही त्या गोष्टीचं.
लढायचे काय वाटत नाही.
आणि
एक विचार असं वाटतं की कुठलाही उद्योजक थांबत नाही, कारण जो थांबेल तो उद्योजक कुठला नाही का. तर एक विचार असं वाटतं की आत्ता या ठिकाणी लाईफलाईन लॅबोरेटरी आहे, त्याचबरोबर अगदी स्टँडर्ड बिर्याणी हाऊस आहे. आता नेक्स्ट प्लॅन काय नेमका ते सांगा आता.
हां सर, इथं लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी चालू केली ते नंतर हे जे मटेरियल लॅबसाठी लागणार आहे याच्या साईडलाच आपण एक लाईफलाईन एंटरप्राइजेस म्हणून चालू केलं होतं.
अच्छा, बरं.
म्हणजे करण्याची जी समजा गोष्ट आपण चला बुवा, आपल्या इथे एक त्यावेळेस 10-12 लॅब होत्या. आम्ही नंतर धारूर, वाशी, कळंब ह्या 4-5 ठिकाणी माल टाकायचो. ते लॅबला जे मटेरियल लागतं, केमिकल रिएजंट असतील, हे सगळ्या गोष्टीचं.
अच्छा, बरं.
पण त्याच्यानंतर असं व्हायला लागलं की ती गोष्ट करीत करीत मी नंतर हॉटेलमध्ये पदार्पण केलं. नंतर हे फिरणं ह्या गोष्टी ही काय शक्य व्हायना झालं.
अच्छा
नंतर ते पलीकडचं जे होतं लाईफलाईन एंटरप्राइजेस ते आम्ही बंद केलं आणि त्याच्यानंतर हे हॉटेलमध्ये कंटिन्युएशन केलं.
अच्छा
तर आता सर आपण परत एक आता कपड्याच्या ह्या व्यवसायामध्ये नवीन रूपामध्ये उतरायलो केजमध्ये.
अच्छा.
हां, दुकानाचं नाव आहे सई कलेक्शन सर.
काय नाव आहे दुकानाचं आता? सई कलेक्शन.
हां, आणि दुकान आत्ता एक सोमवारपासून आपण ओपनिंग ठेवलेली, सोमवारी 17 तारखेला.
या ठिकाणी सगळ्या प्रकारचे आपले कपडे मिळतील नाही का आता?
सगळ्या कपड्याचे फॅमिली शॉप आहे सर ते लेडीज.
म्हणजे अच्छा, जसं बिर्याणी हाऊसला तुमच्या जसा केज, धारूर, अंबाजोगाई, कळंबकडनं रिस्पॉन्स आहे, तसंच या ठिकाणी या सई कलेक्शनला सुद्धा रिस्पॉन्स मिळेल.
हो, तर आहे.
तुम्हाला शुभेच्छा त्यासाठी.
Thank you sir.
तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असंच काही या ठिकाणी अजितरावांच्या बाबतीत म्हणावं लागेल. कारण आपलं शिल्प आपल्यालाच बनवायचं आहे, त्यामुळं आपणच लढलं पाहिजे, आपणच उभारलं पाहिजे. त्यासाठी रात्रंदिवस जागेवर राहावं लागतं, प्रामाणिकपणा असावा लागतो आणि एवढं सगळं असल्यानंतर परमेश्वराला, ईश्वराला सुद्धा द्यावंच लागतं.
हां.
अगदी स्वतःच्या जिद्दीने, स्वतःच्या मेहनतीने ज्या तरुणाने या ठिकाणी उद्योग विश्वामध्ये स्वतःचं नाव केलं, असे सन्माननीय अजित धपाटे यांची यशोगाथा प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.